नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आम्ही तुम्हाला एका अशा नदीबद्दल सांगणार आहोत ज्याचे नाव ऐकताच देवता देखील थरथर कापू लागतात. ही नदी म्हणजे वैतरणी नदी. ही नदी केवळ आपल्या भयानक दृश्यांसाठी ओळखली जात नाही, तर तिला पार करायची असेल तर प्रत्येक आत्म्याला आपल्या सत्यता आणि पुण्याचे परीक्षण द्यावे लागते. वैतरणी नदी पार करणे काही सोपे काम नाही. ही नदी घाण पाण्याने, भयानक लाटांनी आणि वेदनादायी आवाजांनी भरलेली आहे, जिथे लाखो आत्मा आपल्या कर्मांचा पश्चात्ताप करत असतात, तर काही आत्मा आपल्या पुण्यप्रवासामुळे ही नदी कोणत्याही कष्टांशिवाय पार करतात. पण असे काय कारण आहे की देवता देखील या नदीच्या नावाने घाबरतात? चला जाणून घेऊया या रहस्यमयी नदीबद्दल आणि तिच्या रहस्यांविषयी. कारण हीच ती नदी आहे जी प्रत्येक आत्म्याला त्याचं खरं रूप दाखवते आणि केवळ सत्य मनाचेच लोक तिला पार करू शकतात. महाराष्ट्रातील एका छोट्याशा बेलापूर गावात सोमदत्त नावाचे वृद्ध ब्राह्मण राहत होते. जन्मापासूनच ते धर्माला समर्पित होते. त्यांचे जीवन संपूर्णपणे पूजापाठ, यज्ञ आणि दान पुण्याशी जोडलेलं होतं. त्यांनी वेदांचा अभ्यास केला होता आणि यज्ञांमध्ये ते पारंगत होते. त्यांच्या जीवनात कुठलीही वाईट गोष्ट नव्हती. उलट त्यांचे प्रत्येक पाऊल समाजाच्या भल्यासाठी होते. गावातील लोक त्यांना खूप मानत. जेव्हा कुणाला दुःख व्हायचं तेव्हा ते सोमदत्तांकडे जात. सोमदत्त त्यांना केवळ धार्मिक सल्ला देत नसत, तर त्यांची मदतही करत असत. काळ जसाजसा पुढे गेला, सोमदत्तांचे जीवन भगवान विष्णूंच्या भक्तीत पूर्णपणे लीन झाले. ते दररोज सकाळी तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावायचे आणि भगवान विष्णूंच्या सहस्रनामाचा पाठ करायचे. त्यांचे जीवन संतुलित, शांत आणि साधं होतं. भक्तीमध्ये त्यांना इतकी खोल रुची होती की हे सर्व कार्य त्यांच्या रोजच्या दिनचर्येचा भाग बनले होते. एके दिवशी जसे सूर्योदयाच्या सोनेरी किरणांनी आकाश उजळले, तसे सोमदत्त तुळशीच्या झाडाजवळ दिवा घेऊन पोहोचले. जसं त्यांनी दिवा लावला आणि ओम नमो भगवते वासुदेवाय असा उच्चार करत विष्णूंचे नामस्मरण केलं, तसंच त्यांच्या मुखातून अचानक नारायण हा शब्द बाहेर पडला आणि तोच त्यांचा शेवटचा शब्द ठरला. काही क्षणांतच त्यांची आत्मा शरीरातून मुक्त झाली. त्यांचे जीवन पूर्णपणे भगवानाच्या भक्तीत व्यतीत झाले होतं, म्हणूनच त्यांचा मृत्यूही अत्यंत शांत आणि दिव्य पद्धतीने झाला. आत्मा शरीराबाहेर गेल्यानंतर त्यांनी एक विलक्षण हलकेपणा जाणवला. चारही बाजूंनी दिव्य प्रकाश आणि शांतीचं वातावरण तयार झाले.
आत्म्याने खाली पाहिलं तर त्यांचं निर्जीव शरीर तुळशीच्या झाडाजवळ पडलेलं होतं आणि कुटुंबीय विलाप करत होते. पण आत्म्याला आता कुठलाही मोह नव्हता, कारण ती आपल्या कर्मफळाच्या प्रवासावर निघाली होती. आत्मा वर जात असताना तिने पाहिलं की दोन दिव्य पुरुष तिच्या दिशेने चालत येत होते. हे होते यमदूत. पण त्यांच्या रूपात भयावहता किंवा रौद्रता नव्हती, जशी पाप्यांसाठी वर्णन केली जाते. त्यांच्या चेहऱ्यावर गंभीरता आणि दिव्य तेज होतं. एका यमदूताने सांगितलं, आता तुम्हाला यमलोकाची यात्रा करावी लागेल. पण घाबरण्याचं काही कारण नाही. हा मार्ग कठीण नक्की आहे, पण तुमचे पुण्यकर्म तुम्हाला मार्गदर्शन करतील. सोमदत्त शांतपणे मान डोलावतात आणि आपली यात्रा सुरू करतात. पहिला टप्पा होता वैतरणी नदी. थोड्या वेळात ते एका भयानक नदीच्या किनारी पोहोचले. ही नदी काळी, घाणेरडी आणि असह्य दुर्गंधीने भरलेली होती. तिच्या लाटांमध्ये रक्त, मलमूत्र आणि मांसाचे तुकडे तरंगत होते. नदीत असंख्य आत्मा तडफडत होते. काही बुडत होते, काही मदतीसाठी ओरडत होते, तर काही आपल्या कर्मांवर पश्चात्ताप करत होते. सोमदत्तांनी यमदूतांना विचारलं, मी तर आयुष्यभर धर्माचं पालन केलं, मग मला या घाणेरड्या आणि भयानक ठिकाणातून का जावं लागतंय? यमदूत उत्तरले, हे पुण्यात्मा, ही वैतरणी नदी आहे जी प्रत्येक आत्म्याला पार करणं अनिवार्य आहे. मात्र केवळ तेच लोक कोणत्याही कष्टांशिवाय तिला पार करतात ज्यांनी जीवनभर गौदान केलं आहे, धर्मपूर्वक जीवन व्यतीत केले आहे आणि ज्यांचा शेवट भगवानाच्या नामस्मरणात झाला आहे. हे ऐकून सोमदत्तांच्या मनात शांततेची एक लहर पसरली, कारण त्यांनी आयुष्यात अनेक वेळा गौदान केलं होतं आणि आपले जीवन पुण्यकर्मांनी भरले होते. तेवढ्यात नदीतून एक दिव्य गाय प्रकट झाली. तिचे शरीर सोनेरी प्रकाशाने चमकत होते. तिच्या डोळ्यात ममता आणि करुणेचा विलक्षण भाव होता आणि तिच्या कपाळावर चंद्रचिन्ह स्पष्ट दिसत होते. ही गाय साधारण नव्हती, तर एक दिव्य अस्तित्व होती. गायीने सोमदत्तांकडे पाहून सांगितलं, हे भक्त, तुम्ही आयुष्यभर मला गौदान केलं आहे. आता मी तुम्हाला या वैतरणी नदीतून पार करीन. सोमदत्तांनी गायीच्या पाठीवर बसताच त्यांनी तिला मनापासून आभार मानले. गाय सहजतेने त्यांना पाठीवर घेऊन हळूहळू चालत नदी पार करू लागली. काही वेळात ते दोघेही नदीच्या पलीकडे पोहोचले. दुसऱ्या आत्मा त्यांच्याकडे आश्चर्य आणि ईर्ष्येने पाहत होते. ते मनात विचार करत होते, हे कसं शक्य आहे? आम्ही इतका संघर्ष करत आहोत आणि हा आत्मा कोणत्याही कष्टाशिवाय पार कसा गेला?
नदी पार केल्यानंतर सोमदत्तांनी पाहिलं की पुढचा टप्पा होता एक विशाल भवन. त्याचे द्वार मोठे आणि भव्य होते. हे होतं चित्रगुप्तांचं लेखागार. भवन आतून अत्यंत दिव्य आणि वैभवशाली होते. उंच छ भिंतींवर स्वर्ण अलंकार आणि लाखो ग्रंथांनी भरलेल्या आलमाऱ्या, मध्यभागी एक विशाल सिंहासन होतं, ज्यावर चित्रगुप्त देव विराजमान होते. त्यांच्या हातात एक स्वर्णकलम होतं आणि त्यांच्या समोर एक विशाल ग्रंथ उघडे होते, ज्यावर ते काही लिहित होते. सोमदत्तांना पाहून चित्रगुप्त हसले आणि म्हणाले, सोमदत्त, तुम्ही जीवनभर अनेक पुण्यकर्म केले आहेत. दान, यज्ञ, सेवा आणि भक्तीच्या रूपात केलेले तुमचे कार्य अत्यंत प्रशंसनीय आहे. पण काही पाप देखील तुमच्याकडून झाले आहे. एकदा तुम्ही एका गरीबाला तुच्छ मानलं होतं, एकदा तुम्ही रागावलात आणि कधीकधी अहंकारही प्रकट झाला होता. सोमदत्तांनी आपलं डोकं खाली झुकवलं, कारण त्यांना समजलं होतं की जीवनात केवळ पुण्यकर्मच नसतात, तर काही चुका अनवधानाने माणसाकडून होतात. चित्रगुप्त पुढे म्हणाले, पण तुम्ही आयुष्यभर विष्णूंचे नामस्मरण केले आणि शेवटच्या क्षणी नारायण असा उच्चार केला. हेच तुझ्या सर्व पापांचं प्रायश्चित्त आहे. तुझ्या जीवनातील प्रत्येक पुण्यकर्म तुला मोक्षाच्या दिशेने नेते आणि तुझं अंतिम कर्म भगवानाचे नामस्मरण तुझे सर्व दोष नष्ट करून टाकते. मग चित्रगुप्तांनी निर्णय दिला, तुला नरकात पाठवलं जाणार नाही सोमदत्त, तू स्वर्गाचा अधिकारी आहेस. पण त्यांनी हेही सांगितलं की तुला यमपुरीचे दर्शन घडवले जातील, जेणेकरून तू पाहू शकशील की मृत्यूनंतरची यात्रा किती कठीण असते आणि जीवनातील चांगल्या कर्मांचा परिणामच तुला या स्थानापर्यंत घेऊन आला आहे. सोमदत्तांनी पूर्ण श्रद्धेने चित्रगुप्तांचे आभार मानले आणि पुढची यात्रा सुरू करण्यासाठी तयार झाले. हा अनुभव त्यांना हे समजावून देण्यासाठी पुरेसा होता की मृत्यूनंतर प्रत्येक आत्म्याला आपल्या कर्मांचा परिणाम भोगावा लागतो आणि जर जीवन पुण्य व भक्तीने भरलेलं असेल तर आत्मा नक्कीच स्वर्गाच्या दिशेने प्रवास करतो. सोमदत्तांचा विश्वास आता अधिक दृढ झाला की भगवानावरील आस्था आणि चांगली कर्म हेच जीवनाच्या अंतिम ध्येयापर्यंत पोहोचण्याचा खरा मार्ग आहे. तिसऱ्या टप्प्यात सोमदत्तांना यमपुरीचं दर्शन घडवण्यासाठी एका दिव्य रथात बसवून आकाशात नेण्यात आलं. खाली जे दृश्य होतं ते अत्यंत भयावह आणि यातनादायक होतं. त्यांनी पाहिलं की एका आत्म्याला उकळत्या तेलाच्या कढईत टाकलं जात होतं, काही आत्म्यांना काट्यांवर फेकलं जात होतं, तर काहींना राक्षस नोचून टाकत होते. हे पाहून सोमदत्तांच्या डोळ्यात करुणा आणि दयेचा समुद्र भरला. त्यांनी यमदूतांना विचारलं, कोण या यातनांपासून वाचू शकतो का? यमदूत उत्तरले, जो मनुष्य जीवन धर्म, भक्ती आणि करुणेने जगतो, तोच या यातनांपासून वाचू शकतो. गरुड पुराणाचे पालन करणारा मनुष्य मृत्यूनंतर या कष्टांपासून मुक्त राहतो. हे ज्ञान तुला म्हणून दिलं जातं की तू ते जगापर्यंत पोहोचवावस. रथ आता एका नव्या मार्गावर निघाला आणि त्याने सोमदत्तांना विष्णुधामाच्या द्वारापर्यंत पोहोचवले. दूरवरून भजन कीर्तनाचे मधुर स्वर ऐकू येऊ लागले आणि वातावरणात स्वर्गीय सुगंध पसरला. पुष्पवृष्टी सुरू झाली आणि एक दिव्य शांतीचा अनुभव मिळू लागला. हे सर्व विष्णुधामाच्या अद्भुत वातावरणाचं दर्शन घडवत होतं. विष्णुधामाच्या द्वारावर दोन दिव्य द्वारपाल उभे होते. एक ब्राह्मणश्रेष्ठ पुढे आला आणि सोमदत्तांचं स्वागत करून म्हणाला, तुम्ही धर्म, भक्ती आणि दयेच्या मार्गावर चालत या दिव्य स्थानात प्रवेश केला आहे. आता तुम्ही भगवान विष्णूंच्या चरणांमध्ये समर्पित होऊ शकता. सोमदत्तांनी हात जोडले आणि यमदूतांना सांगितले, मी इच्छा व्यक्त करतो की माझे वंशज आणि सर्व लोकही धर्माच्या मार्गावर चालावेत आणि या सत्याला जाणावं. इतक्यात द्वार उघडलं आणि सोमदत्त आत्मारूपाने भगवान विष्णूंच्या चरणांमध्ये लीन झाले. या यात्रेने त्यांना हे शिकवलं की मृत्यू म्हणजे शेवट नाही, तर ती एक नव्या प्रवासाची सुरुवात आहे. एक असा प्रवास जो आत्म्याची परीक्षा घेतो आणि त्याच्या कर्मांची समीक्षा करतो. मी आज वैतरणी नदीबद्दल सांगणार आहे. अशी एक नदी जी आपण अनेकदा ऐकतो, पण तिची खोली आणि रहस्यम फार कमी लोकांना माहीत आहे. ही नदी केवळ एक नैसर्गिक धारा नसून तिच्याशी जोडलेल्या श्रद्धा आणि किमयागाथा आहे, ज्यामुळे ती आणखीनच रहस्यमय बनते. वैतरणी नदीचा मार्ग घनदाट जंगलातून, उबडधुबड डोंगरातून आणि अभेद्य जमिनीतून जातो. या नदीचं पाणी स्वच्छ आणि ताजेतवाने असतं. पण असं म्हणतात की ही नदी फक्त त्यांनाच दिसते जे योग्य मार्गावर चालत असतात आणि ज्यांचं मन शुद्ध असतं. नदीच्या काठावर अनेक लहान लहान मंदिरं आहेत, जिथे श्रद्धाळू पूजा करण्यासाठी येतात. या नदीबद्दलची सर्वात रंजक गोष्ट म्हणजे तिच्या प्रवाहासोबत वाहणाऱ्या आत्मा, ज्या आत्म्याचं जीवन धर्म, भक्ती आणि त्यागाने जोडलेलं असतं, त्या आत्मा या नदीच्या पाण्यात शुद्ध होऊन मोक्षाची प्राप्ती करतात. या नदीचे पाणी साधकासाठी अमृत मानले जाते. असे म्हणतात की जो व्यक्ती पूर्ण निष्ठेने वैतरणी नदीच्या काठावर येतो आणि सत्यमनाने प्रार्थना करतो, त्याला एक दिव्य अनुभव प्राप्त होतो, जो त्याला जीवनाचा खरा उद्देश समजून घेण्यास मदत करतो. वैतरणी नदीबद्दल अजून एक गोष्ट आहे जी फार कमी लोकांना माहीत आहे.
ही नदी केवळ पुण्याचा स्रोत नाही, तर शिक्षा देण्याचं प्रतीक देखील आहे. जे लोक आयुष्यात अनैतिक मार्गांवर चालतात, ज्यांचे जीवन भ्रष्टाचार, पाप आणि अधर्माने भरलेलं असतं, त्यांना वेतरणी नदी पार करणे ही एक कठीण यात्रा वाटते. असे सांगितले जाते की वेतरणी नदीपर्यंत पोहोचणे हे त्यांच्यासाठी एक मोठ्या परीक्षेपेक्षा कमी नसते. जे लोक आपल्या जीवनात पापांनी भरलेले असतात, त्यांना या नदीच्या पाण्याचा स्पर्श होताच काही अदृश्य शक्तींनी कठोर शिक्षा मिळते. ही शिक्षा केवळ शारीरिक नसते, तर आत्मा आणि मनाची खोल वेदना देखील पुढे आणते. त्यांच्यावर मानसिक आणि शारीरिक यातनांचा एक काळ सुरू होतो, जो त्यांना त्यांच्या पापांचा जाणीव करून देतो. असे म्हटले जाते की नदीच्या तटावर जे लोक आपली चूक मान्य करून पश्चाताप करतात, तेच या यातनांपासून वाचतात. ही नदी केवळ शुद्धतेचे प्रतीक नाही, तर न्यायाचे देखील प्रतीक आहे, जी जीवनातील सत्य समजून घेण्यास मदत करते. जोपर्यंत व्यक्ती आपल्या चुका अनुभवत नाही, तोपर्यंत तो त्या मार्गातून बाहेर पडू शकत नाही जो त्याला मोक्षाच्या दिशेने नेतो. वेतरणी नदीच्या किनारी तपस्या करण्यालाही एक विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की येथे साधक आपली आध्यात्मिक यात्रा पूर्णपणे बदलू शकतो. नदीच्या तटावर ध्यान व साधना करणारे लोक सांगतात की येथील वाऱ्यामध्ये एक विशेष शक्ती आहे, जी त्यांच्या आत्म्याला शांती आणि शुद्धता प्रदान करते. तपस्वींचे असे मत आहे की जर व्यक्ती सच्च्या मनाने वेतरणी नदीच्या किनारी साधना करतो, तर तो आपल्या जीवनाच्या प्रवासाला योग्य दिशा देऊ शकतो. असे सांगितले जाते की येथील गुंजणाऱ्या ध्वनींमुळे आणि प्राचीन संस्कृत मंत्रांच्या प्रभावामुळे त्यांच्यावर खोल छाप पडते, ज्यामुळे त्यांचे आत्मज्ञान आणि बोध वाढतो. येथे येणारे लोक केवळ आपल्या शारीरिक वेदनांपासून मुक्त होत नाहीत, तर ते मानसिक शांती आणि दिव्य अनुभवाची प्राप्ती करतात. नदीचा तट हा असा एक स्थळ बनतो जिथे साधक आणि श्रद्धाळू दोघेही आपल्या आतल्या अंधकाराला दूर करून प्रकाशाकडे वाटचाल करतात. या स्थळी साधना करणारे लोक केवळ स्वतःला शुद्ध करतात असे नाही, तर समाजासाठी सुद्धा एक प्रेरणास्रोत बनतात. आता वेतरणी नदीचे अंतिम सत्य असे आहे की ही नदी केवळ शारीरिक जीवनाच्या अंताचे प्रतीक नाही, तर ती जीवनाच्या शेवटापलीकडील एक खोल यात्रा दर्शवते. या नदीच्या पाण्यात डुबकी घेतल्याने व्यक्ती आपल्या जीवनाचा खरा अर्थ आणि उद्देश समजू लागतो. ही नदी प्रत्येक व्यक्तीला हे जाणवून देते की जीवनाचा खरा उद्देश फक्त भौतिक सुखांचा भोग नाही, तर आत्म्याची उन्नती आणि मोक्षाची प्राप्ती आहे.
जे लोक जीवनात सच्चा उद्देशासाठी संघर्ष करतात ते या नदीकाठी जाऊन पवित्र अनुभव मिळवतात आणि त्यांच्या अंतर्मनात एक नवी चेतना जागृत होते. ते आत्म्याच्या खोलवर जाऊन आपल्या कर्मांचे मूल्यांकन करतात आणि आपले जीवन शुद्ध व उद्देशपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करतात. वेतरणी नदीची ही रहस्यमय यात्रा आपल्याला फक्त जीवनाचा खरा उद्देश शिकवत नाही, तर हे देखील सांगते की मनुष्याचे कर्म आणि त्याची आस्था हाच त्याला योग्य मार्गावर नेतो. जीवनात आपण जर सच्च्या मनाने धर्म, भक्ती आणि सेवेच्या मार्गावर चाललो तर वेतरणी नदीप्रमाणेच आपले जीवनही पवित्र आणि दिव्य बनते. तर मित्रांनो, या व्हिडिओद्वारे जर तुम्हाला नरकातील वेतरणी नदीबद्दल काही नवे शिकायला मिळाले असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच तुमच्या मनात या विषयावर काही विचार असतील तर कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. आणि हो, आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच आणखी रोचक व्हिडिओ मिळत राहतील. धन्यवाद. जय श्री कृष्ण.